नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. जिल्हा न्यायालय भरती 2023 संदर्भात खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट, नवीन जाहिराती आणि जिल्हा न्यायालय भरतीच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवर रोजच्या रोज स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत असते. या ठिकाणी पहा, राज्यामध्ये जी मेगा पोलीस भरती सुरू झालेली आहे त्या मेगा पोलीस भरतीच्या ग्राउंडची तयारी झालेली असून या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ग्राउंडचं जे विद्यार्थ्यांचा जो नंबर असतो, चेस्ट नंबर, त्याची देखील या ठिकाणी तुम्ही फोटोज पाहत आहात. तर अशा स्पर्धा परीक्षेसंदर्भातल्या, पोलीस भरती संदर्भातल्या नवीन अपडेट, नवीन जाहिराती आणि लेटेस्ट न्यूज जाणून घ्यायच्या असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करणं गरजेचं आहे. तसेच 2024च्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी, सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी देखील तुम्हाला टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. आतापर्यंतचे लेटेस्ट नियुक्त्या, लेटेस्ट पुरस्कार या सर्वांचा समावेश टेलिग्रामला अवेलेबल आहे, त्यामुळे नक्कीच फायदा होईल टेलिग्राम चॅनलचा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला टेलिग्रामला मिळणार आहेत. तर पहा, जी महत्त्वाची माहिती आहे जिल्हा न्यायालय भरती संदर्भात ती आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा, जिल्हा न्यायालय भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचं नवीन नोटिफिकेशन जे आहे ते आलेलं आहे आणि या नोटिफिकेशननुसार जी 2023ची भरती प्रक्रिया आहे, लिपिक, शिपाई, हमाल तसंच स्टेनो या पदासाठी जी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती, या भरती प्रक्रियेवर काही कालावधीसाठी स्टे आलेला आहे. स्टे येण्याचं कारण काय किंवा ही जी स्थगिती आहे ही स्थगिती तात्पुरत्या स्वरूपात असणार आहे आणि या तात्पुरत्या स्थगितीचं कारण काय आहे तर 2018मध्ये जी भरती प्रक्रिया सुरू झालेली होती या भरतीमध्ये जे 1700 कॅन्डिडेट होते ज्यांचं सिलेक्शन झालेलं होतं अशा उमेदवारांसाठी वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली होती आणि या वेटिंग लिस्टची वैधता होती ती 2 वर्षाची होती. 2 वर्षानंतर पुन्हा एकदा 1 वर्षासाठी ही वैधता वाढवून घेण्यात आली, पण या विद्यार्थ्यांना नियुक्ती जी आहे ते मिळालेली नाही, त्यांची भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकलेली नाही आणि अशाच विद्यार्थ्यांना न्याय मिळण्यासाठी 2018च्या भरतीवर स्टे आलेला आहे 17 तारखेच्या कोर्टाच्या ऑर्डरनुसार आणि त्यामुळेच जिल्हा न्यायालय भरती 2023 देखील काही कालावधीसाठी स्थगित करण्यात आलेली आहे. 2018च्या विद्यार्थ्यांना न्याय मिळण्यासाठी, 1700 कॅन्डिडेटला न्याय मिळण्यासाठी या भरतीवर देखील स्टे आलेला आहे. जोपर्यंत या भरतीची सुरळीतपणे प्रोसेस सुरू होत नाही 2018च्या भरती संदर्भातली, तोपर्यंत जिल्हा न्यायालय भरती 2023 देखील काही कालावधीसाठी स्थगित असणार आहे. परंतु ही जी स्थगिती असणार आहे खूप दिवसांसाठी नाही, तर एक 3 ते 4 आठवड्यापर्यंत ही स्थगिती असू शकते. त्यानंतर प्रोसेस जी आहे ती सुरळीतपणे सुरू होईल. याचाच अर्थ असा आहे की या ठिकाणी पहा, जे स्टेनोचं पुढची प्रोसेस होती, वेळापत्रक होतं स्टेनोच्या पुढच्या प्रोसेससाठी मराठी, इंग्रजी शॉर्ट हँड टेस्टसाठी जे वेळापत्रक देण्यात आलेलं होतं ते वेळापत्रक उद्यापासून सुरू होत होतं. परंतु या ठिकाणी पाहू शकता की आता ही भरती प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे, त्यामुळे सर्वच प्रोसेस स्थगित झालेली आहे. याचाच अर्थ असा आहे की जिल्हा न्यायालय भरती 2023 लिपिक शिपाई हमाल पदाची जी दुसरी उत्तरपत्रिका जी येणार होती ती देखील आता काही कालावधीसाठी स्थगित करण्यात आलेली आहे. 3 ते 4 आठवड्यानंतर तुमची ही प्रक्रिया सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरती लिपिक शिपाई हमाल पदाची जी दुसरी उत्तरपत्रिका आहे ती पाहण्यास मिळू शकते. तोपर्यंत ही प्रोसेस स्थगित असणार आहे. त्यामुळे आता कोर्टाच्या पुढील ऑर्डरपर्यंत 2023ची देखील ही भरती प्रक्रिया या ठिकाणी पाहू शकता स्थगित करण्यात आलेली आहे. 2023ची ही भरती प्रक्रिया देखील स्थगित झालेली आहे नवीन नोटिफिकेशननुसार. तर ही खूप महत्त्वाची माहिती आहे जिल्हा न्यायालय भरती संदर्भातली आणि ही नोटिफिकेशन तुम्हाला टेलिग्राम चॅनलला पाहण्यास मिळणार आहे. टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जिल्हा न्यायालय भरती 2023 स्टेनोग्राफर लिपिक शिपाई या पदासाठी जी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती ही भरती प्रक्रिया माननीय सुप्रीम कोर्टाच्या पुढील आदेशापर्यंत स्थगित असणार आहे. त्यामध्ये दुसरी उत्तरपत्रिका देखील काही कालावधीसाठी स्थगित करण्यात आलेली आहे असं आपण म्हणू शकतो, कारण दुसरी उत्तरपत्रिकेची प्रोसेस देखील आता होऊ शकत नाही स्थगिती असल्यामुळे. तर काही कालावधीसाठी आणखीन थोडा तुम्हाला वेट जो आहे तो करावे लागणार आहे. तुमची प्रतीक्षा लवकरच संपेल. जिल्हा न्यायालय भरतीच्या सेकंड आन्सर की संदर्भात आणि पुढील प्रोसेस संदर्भात सर्व माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम देखील जॉईन करा. टेलिग्रामवर महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत असते. तर या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.